नमस्कार, मी डॉक्टर मंगेश अशोकराव जोशी. आज या ठिकाणी विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीस या ठिकाणी येण्याचा योग आला, मान मिळाला, अतिशय छान वाटलं. खूप सुंदर असं आपलं मराठी महाराष्ट्र शासनाने मराठी भाषेचा हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तीनशे विद्यार्थी या ठिकाणी परदेशातून आलेले आहेत या कार्यक्रमासाठी. अतिशय दिमाखदार असा हा सोहळा झाला. या ठिकाणी नुकतेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथराव शिंदे व मुख्यमंत्री फ देवेंद्र फडणवीस साहेब येऊन गेले. तिघांनीही मुख्यतः फडणवीस साहेबांनी खूप सुंदर असे विचार मांडले, खूप सुंदर अशी माहिती दिली. अनेक अशा साहित्यिकांची इथे भाषणं झाली. मनापासून सांगावं असं वाटतं, ही मराठी संत ज्ञानेश्वरांची, ही मराठी तुकाराम महाराजांची, ही मराठी आमच्या छत्रपती शिवरायांची, छत्रपती संभाजी महाराजांची, ही मराठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, ही मराठी लोकमान्य टिळकांची, ही मराठी र- झाशीची राणी लक्ष्मीबाईची, ही मराठी सचिन तेंडुलकर यांची, ही मराठी लता मंगेशकर यांची, ही मराठी अमिताभ बच्चन यांची आणि ही मराठी तुम्हा आम्हा सर्वांची. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठी.